वैजापूरमध्ये साई माऊली ग्रुपच्या वतीनं दीपोत्सवाचं औचित्य साधून वृद्धाश्रम आणि गोरगरिबांना साडी, चोळी आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं.
दीपोत्सवाचं औचित्य साधून वैजापूरमध्ये वृद्धाश्रमांना तसंच गरीब महिलांना साडी, चोळी आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं होतं. सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या साई माऊली ग्रुपच्या वतीने या कार्यक्रमासाठी पुढाकार घेण्यात आला होता. साई माऊली ग्रुपनं दिलेल्या या मदतीच्या हातामुळे या व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. यावेळी वैजापूर शहरातील संकटमोचन मंदिरासमोर बसणाऱ्या महिलांना तसंच वाघूर परिसरातील वृद्धाश्रमाला या ग्रुपच्या वतीने मदत करण्यात आली. या प्रसंगी साई माऊली ग्रुपचे मार्गदर्शक धोंडीराम सिंह राजपूत, अध्यक्ष महेंद्र काटकर, सचिव राम उचित, श्याम उचित, सखाराम दीवर, सीताबाई गायकवाड, सुमनबाई गायकवाड यांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.